आपण सध्या राहता शहरातला जो चितळी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती उभा आहेत. हा जो चितळी जो रस्ता आहे या ठिकाणी जे अ, म्हसोबाचं मंदिर आहे आणि अ, त्यापासूनचा जो दलित अ, जे घर आहे दलित वस्ती त्या ठिकाणी जो जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर काही महिन्यापूर्वी या ठिकाणी या रस्त्यावरती अ, ड्रेनेज लाईनचं काम करण्यात आलं होतं. त्या ड्रेनेज लाईनचा जो अ, पालिकाचा जो भोंगळा कारभार आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला होतं. या कारभारामुळं जे आहे वाहन चालक आहे यांना यांची देखील फजिती या ठिकाणी होत असले आपल्याला बघायला मिळतं. कशा पद्धतीने हे वाहन जे आहे या ठिकाणी जात असताना ते त्या जो नगरपालिकेची भोयडरी गटर बनवलेली होती त्या गटरीमुळं ते वाहन त्या ठिकाणी खाली गेलं आणि नागरिकांना मनस्ताप होत असल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला होते. म्हणजे ताकद सोयीत लावून या ठिकाणी हे नागरिक जे आहेत हे गाडी काढण्याचं काम या ठिकाणी करताना बघायला मिळते. अशा पद्धतीने जर भोंगळा आणि ढिसाळ कारभार या राहता नगर परिषदमध्ये चालत असतो त्यामुळेच या नागरिकांना मोठ्या प्रमाणात ना- त्रास सहन करत करावा लागत असल्याचं आपल्याला मिळतं. या ठिकाणी जर अ, सत्ता या ठिकाणी स्थापन झाली असते, नगरपालिकेमध्ये प्रशासक नसता, या असे जर कामं या ठिकाणी केली जात असते तर ही वेळ या नागरिकांवरती आली नसती. कारण की सत्ता ज्यावेळेस स्थापन होती त्यावेळेस नागरिकां नागरिक जे आहेत नगरसेवक असेल नगराध्यक्ष असेल यांना प्रश्न आणि जाब विचारतात. मात्र या सगळ्या गोष्टी ज्या घडत असतात या ठिकाणी प्रशासक या ठिकाणी बसला आहे आणि या प्रशासकाचा जो ढिसाळ कारभार आहे या ठिकाणी आपल्याला ड्रेन जायचा तो बघायला मिळत आहे. त्यामुळेच देखील मनस्ताप या ठिकाणी नागरिकांना होत असल्याचं आपल्याला मिळत आहे. कधी हा राहतेकरांचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी सुटून आणि कधी नागरिकांना राहतेकरांना मोकळा श्वास या ठिकाणी बघायला मिळणार आहे किंवा मिळणार आहे या याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे- लाग- लागले आहे. News seventeen Ajay Jadhav, Rahata.